त्या करुणाताई होत्या, लगेच दीक्षा झाली बघा. दीक्षा होत आहे, परिवर्तन झालं पाहिजे. आणि जर का तुम्ही हे नाही केलं तर परमेश्वर तुम्हाला मुख पाहणार नाहीत. एवढी बुरी भगवंताने आपल्याला ठेवलेली आहे. अहो आपल्या भागात ना लई बावळटपणा आहे, त्यात मराठवाडा जास्तच, अलीकडचा भाग. लोक काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, सासू काय म्हणाल, अरे कोणीच काही म्हणत नाही, कोणाला काही घेणं नाही पडली, तुम्ही पहिलं घर सोडा. आता बघा ना, माझ्या समोर एवढ्या काही पिकलेल्या बसलेल्या म्हाताऱ्या म्हातारी माणसं, तर मला यांच्याकडे पाहिलं असं वाटतं यांचं काम काहीच नाही बरं का, घरी काही काम नाही यांचं, काहीच नाहीये. आहे का काही? काहीच नाहीये. पण एवढे ते शेवाळे खडकासारखे नर्मदेचे गोटे आम्ही झालो, गोटे. हा कसे शेवाळे खडकासे, पाय देऊच नाही, दिला तर निसरून पडे, गुडघे कोपर झांजरती. तस एखाद्या आजीला म्हटलं, आजी दीक्षा घ्या ना, वे बाबाला काय काय काम आहे की नाही, एवढं घर दार नातू बितू खेळवायचे, काही सांगते महाराज लोक, एवढं आम्ही कमवलं, काही सांगते, आम्हाला शिव्या घालणार बरं का नंतर. मग एखाद्या पाटलाला म्हटलं घ्या ना अनुसरण, हो काही सांगता का बाबा, मी एवढा गावचा पाटील पुढारपणा करतो. अरे बाबा किती पाटीलकी कर, मेल्यानंतर गाव काय देणार नाहीये, देणार का? म्हणून शेवटी तरी देवाचं व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे की नाही? भटोबा स्वामींना प्रश्नांची उकल करताय आणि तुमच्या आणि आमच्या सगळ्यांचा महत्वाचा प्रश्न भटोबासांनी स्वामींना विचारलेला आहे. आणि स्वामी काय म्हणतात, देहपर्यंत मरेपर्यंत या पुरुषाने जरी चुका घडल्या, जरी तो आचार केला तरी त्या पुरुषाला बुरी सांगितलेली आहे. म्हणून वानरेया असलं तोपर्यंत केलं पाहिजे. पडे तो पण देह जोपर्यंत धरणीला पडत नाही तोपर्यंत आटण विजण भिक्षा भोजन स्मरण प्रसाद सेवा या गोष्टी करायला सांगितलेलं आहे. संग सांगात भेट शुश्रूषा नित्यविधी, 7 नित्यविधी आणि 4 निमित्तविधी सांगितलेले आहे. म्हणून हे आजी बस खाली, कुठे जायचंय? 2 मिनिटं खाली बसा, दंडवत नाही झाला, बसा. नातू आला काय? बसा खाली. काय ते पोत्यामध्ये? बसा खाली. देवाला असंच करावं लागलं. कधी कधी देव बळजबरी बसवायचे, बसा, जरी तुमची इच्छा नाही, बळजबरी बसावं लागतं आम्हाला तुम्हाला. आलं लक्षामध्ये? हा, पडे तव धावे म्हणजे पडे तोपर्यंत, देह धरणीला पडेपर्यंत आपण धावाधाव केली पाहिजे. हा विधी मला घडला पाहिजे, तो अविधीचा निस्तारा झाला पाहिजे, असे प्रत्येक विधीची हाव आपल्याला लागली पाहिजे. म्हणून काही समजू नका की सगळं काही आमचं झालं, आताही तुमची वेळ गेलेली नाही. म्हणून एवढं सोपं देवाने आपल्याला सांगितलेलं आहे आणि काहीच नाही. तर विचार करा बरं, तुम्ही एवढा प्रपंच करता, शेवटी आपण नाही संपत्ती त्याग करू शकलो, नाही घरदार सोडू शकलो, कमीत कमी जोपर्यंत आपल्याकडे काही नसतं तेव्हा तो सोडावं की नाही, ते पण सोडत नाही. आपण माईमभट्ट होऊ शकत नाही, आपण भंडारेकार होऊ शकत नाही, आपण खेगी होऊ शकत नाही. पण जेव्हा सगळं जातं तेव्हा तर सोडा ना. आमच्या टीकेमध्ये पक्ष आलाय, याचे चित्त तयाच्या मत्ता सारखी नव्हे, याचे मत्त तयाचे चित्ता सारखी नव्हे. टीकाकारांचा एक पक्ष आहे. जेव्हा तुमची कणव कशी समजायची, तुम्ही एक म्हणता, तुमची सुनबाई एक म्हणते, तुम्ही एक म्हणता, ती तुम्हाला भांडते. समजून घ्यायचं. इथे आपले आता विचार लागत नाही. आता आपलं चंबगोबळ उचला आणि कोणीतरी बाबाकडे आता दीक्षा घ्यायला जा. तुम्ही शेवटचा प्रयत्न करता, पण ती काही तुमचं जमू देत नाही. तुम्ही लय जमवण्याचा प्रयत्न करता, ती काही तुमचं जमू देत नाही. म्हणून लक्षामध्ये ठेवायचं, हे टीकाकारांनी मुद्दे सांगितलेले आहे. भटोबासांना स्वामींनी सांगताना हे सांगितलं की जोपर्यंत देह धरणीला टेकत नाही तोपर्यंत आपण केलं पाहिजे. पण आपण तर देवाला करू का? शेवटी प्रपंचाला मरेपर्यंत कर्म काम करू, पर हडकुट होईपर्यंत प्रपंच करू, परंतु शेवटी वाटत नाही रुईलं कुहिलं सडक तरी नाही चांगलं देता आलं, सडक तरी देवाला द्यावं, हे सुद्धा जीवाला घडत नाही. म्हणून तर स्वामी म्हणतात की अविद्येचा छेद याचा करायचा आहे. एक जर अविद्या आपल्यामध्ये नसती तेव्हाच आपला उद्धार झाला असता. आणि म्हणून स्वामींनी जे पहिले 26 वचन ती सांगितली ती त्यागाची सांगितलेली आहे. आणि त्याग केल्याशिवाय तुम्हाला अनुसरण घडत नाही, अनुसरण घडल्याशिवाय तुम्हाला भिक्षाही मागता येत नाही. हा आचार सांगितलेला आहे. म्हणून कमीत कमी देव माझा मी देवाचा एवढं तरी आता म्हणायला शिका. पण तुम्ही कसे, देव माझा नाही, मी देवाचा आहे, पण देव माझा नाही. माझं कोण आहे?
नातवंड, पत्रुंड, हो की नाही, पती पत्नी, जाऊ, इकडं लय जीव आपला. ठीक आहे ना, विशिष्ट काळापर्यंत जीव ठेवला पाहिजे, परंतु विशिष्ट वेळ आली की आपण विभागही केला पाहिजे. काही देणार आहे का? काहीच देणार नाही. तुम्ही पाहता की.